नमस्कार मित्रांनो, कसं आहात? आनंदी, उत्साही? यस मित्रांनो, असायलाच पाहिजे. मित्रांनो, आता श्रावण महिना लागलेला आहे. Shivji ची पूजा करा, भरपूर पूजा करा आणि Shivji ला प्रसन्न करा आणि Shivji आपल्या पूर्ण इच्छा पूर्ण करणार. तर मित्रांनो, Shivji असेच आपल्या इच्छा पूर्ण करणार नाही, त्यासाठी आपल्याला पण प्रयत्न करावे लागणार आहे. त्यासाठी आज मी तुम्हाला काही डिस्कस करू इच्छितो आणि ते टॉपिक म्हणजे कामे पुढे ढकलू नका, आयुष्य पुढे निघून जातं. मित्रांनो, आपल्याकडे प्रचंड क्षमतेचा साठा आहे, पण आपण कुठे कमी पडतो तेच मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, आपली सर्वात मोठी चूक म्हणजे काय तर आपण कामे पुढे ढकलतो. आपण म्हणतो, अरे आज नाही उद्या करू, परवा करू, वेळ आहे नंतर करू. याच्यामुळे आपलं काम पुढे पुढे जातं आणि ते काम डिले होतं आणि कधी होणार हे आपल्याला माहीत नाही. हीच आपली वृत्ती आपल्याला आळशी बनवते. मित्रांनो, हीच वृत्ती आपल्याला आळशी बनवते. तर आपण काय करतो, एकाच कामाला 10 पट वेळ लावतो आणि 10 पट वेळ आपण त्याला खर्च करतो. त्यामुळे आपले कामं कमी होतात आणि स्पीड कमी होतो. तर जेव्हा आपण 10 कामं एका वेळेस करू शकतो, तर आपण एका कामालाच 10 कामाचा वेळ लावतो. त्यामुळे आपल्याला खूप वेळ खर्च होतो आणि आपलं काम होत नाही. मित्रांनो, हीच वृत्ती माझ्यासह बऱ्याच लोकांमध्ये आहे. तर याच्यावर आपण कसं विजय करू शकतो मित्रांनो? जर तुम्हाला चांगलं काम करायचं असेल किंवा मोठं काम महान बनायचं असेल, त्यासाठी आपल्याला ते सर्व आपल्या कामाच्या सवयीवर अवलंबून आहे. कोणीही तुम्हाला थांबवत नाही. थांबवतो कोण? तर तुम्ही स्वतः. कारण एकाच कामासाठी 10 टाइम्स टाईम गमवतो आणि कमी कामं करतो. त्यामुळे आपला स्पीड कमी होतो, कामं कमी होतात आणि आपलं स्वतःचा आळस आणि विचारांची टाळाटाळ यामुळे आपल्याला ते काम होत नाही. म्हणून मित्रांनो, फास्ट काम करा, 10 टाइम्स काम करा. त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायला खूप मदत होते. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.